निवडणुका प्रत्येक वेळा येतात, प्रत्येक वेळा काय काय म्हणते?
का अशी येते तुम्हाला अमकं करू तमकं करू असं करू तसं करू, पण काहीच नाही.
हा, काय?
आता वीस वर्ष झालं करतोय, मग अजून किती दिवस करायचं?
हा.
आता आम्ही मरायचो आणि त्यांचं राजकारण व्हायचं. <laughs> अहो, नाही बाई, ते राजकारण करायचं, आम्ही मरायचो तवर आज करू उद्या करू म्हणून पाणी आणून हे करू नाही का?
मरायचं राजकारण. हा. हा.
का आता दोन दोन तीन तीन मीटर किलोमीटर वरनं पाणी आणायचं, जवळ आणायचं आहे का?
हो.
कॉलेजच्या मळ्यात नाही ही ती.
तुम्ही अ, डोक्यावर पाणी आणता?
मग काय तर डोक्यावर पाणी आणतो की. आता प- पंधरा दिवसात प- प- पुरेल का पाणी? राहील का चार हांड भरून ठेवलेलं?
हा.
राहतील का पंधरा दिवस?
हा, हा, हा.
मग आता डोक्यावर आणणं गरजेचंच आहे की, का पाण्यानं मारायचं पाणी नसलं.
बर. पाणी एक लागतं पाणी.
हम्म मग हम्म.
आणि बाकीचं काय आता रस्ते यायला जायला आहेत का त्यांना?
हम्म. नाही, आमच्या आमच्या इथला तर रस्ता आता पंधरा वर्ष झालं नाही, आज करून उद्या करू.
आज बरोबर आहे.
हं, हं. काय ते करत बघत बी नाही. ती एकदा ना गेली येऊन की पुन्हा माघारी इकडे याची भानगड.
मग तुम्ही त्यांना विचारत नाही आम्ही तुम्हाला मत देतोय, काम का करत नाही, तुम्ही विचारत नाही?
मग हे काय आमच्या विरोधाने दुसरी उभा करते ती, अं, आम्ही बसतोय असंच विरोध पक्ष दुसरी.
बर.
हा अशी करते ती.
मग ते निवडून येते.
हा ती निवडून येते ती. मग परत आमचं हाय असंच आहे मागचा दिवस पुढं असं आहे.
हा. हा. मग आता काय ठरवलंय आता निवड निवडणूक लागली.
आता आम्हाला अभय दादानं सहकार्य केलं तर आम्ही आ- दादाला असं देणार मतदान.
अभय दादा का?
हा.
अभय
हा
अभय दादा का म्हणजे तुम्हाला
ते आम्हाला आमच्या विश्वासातलं मा- चांगलं आहे.
तुम्ही भेटलाय त्यांना?
हो, स- आम्ही सात आमचं त्यांचं बोलणं भाषण सारखं आहे.
होय.
हा
मग दुसरे ह्या अगोदर भेटले नव्हते?
भेटते की मग हे काय वीस वर्ष झालं करतोय म्हणते तर, म्हणून आता आम्ही दादाकडे गेलोय, अभय दादाकडे.
हा. ते करतील चांगलं काम.
हा करते.
हा.
हम्म. असं आहे आमचं म्हणणं.
आता तुमची पोरं शिक्षणाला काय करतात पोरं?
पोरं असे व्यापार करते. हम्म. मग आता आम्ही वीस वर्ष झाले त्यांना सहकार्य केलं, मग त्यांनी एका दिवशी तर आम्हाला म्हणायला पाहिजे होतं की तुम्हाला आम्ही तुमची मुलं एखादी लावतो कामाला, हे काय असं ते काय बघतच नाही ते तर.
ना कुणी बघायला पाहिजे?
त्याने बी आम्ही म- विले- मतदान केलंय त्यांना, त्यांच्यासाठी झटलोय त्यांना, वीस वर्ष झाले त्यांना. त्यांच्या
तुम्हाला आठवत आहे कोणाला मतदान केले? कोणाला केलं?
आठवतं की भाऊला, जया भाऊला.
बर.
हम्म. वीस वर्ष त्या आम्ही त्यांच्या पाठीमाग आहे.
तुम्ही त्यांच्याकडे जायचं ना आमची मुलं कामाला लावा म्हणून.
अहो, गेलो की अहो, आता हे तुम्ही प्रयत्न करा आम्ही परत बघतो म्हणते.
मग तुम्ही प्रयत्न केला का?
केलं की करतो की प्रयत्न, गेल्यावर म्हणते तुमच्या तुमच्या नशिबानं.
हा.
मग आता काय करायचं, नशीब आमचं आम्ही बस बघू. हं.
अजून काय आजी सांगाल? म्हणजे आता एम I D C येते म्हणतात, अं, परत पाण्याची ऐंशी कोटीची योजना येते म्हणतात.
आता काय माहिती आता जेव्हा होईल तेव्हा खरं.
हं?
हं खरं.
होईल तेव्हा खरं.
हा
तुमचं आता वय किती आहे?
आता असेल पंचावन्न
पंचावन्न. म्हणजे अं, लग्न झाल्यापासून आता इथे किती वर्ष राहताय तुम्ही?
तीस पस्तीस वर्ष झाली.
पस्तीस वर्षापासून तुम्ही अजून पाण्याशीच.
पाणी आणतोय, अजूनच आणतोय बघा. खरंच पस्तीस वर्ष झालं ह्या घरा गावात मी नांदते, पण पस्तीस वर्ष झालं आम्ही पाणी आणतो.
हं.
हम्म.
आणि तुमचं मूळ गाव कुठलं मग माहेर?
अकलूज.
तिकडे पाणी असेल.
तिकडं मग पाण्याचाच भाग आहे की विजयसिंह मोहिते पाटलाचं गाव आहे म्हणल्यावर पाणी नसेल असं होईल का?
<chuckles>
<laughs> होय. हं.
मधल्या काळात असा विषय झालता की इकडे पाणी नाही म्हणून पोरीच देत नव्हते.
हो, मग मला बी देत नव्हती की पाणी नाही नको म्हणून. आता आमच्या अकलूजला रोज पाणी आमच्या नळाला येते. म्हणल्या म्हणले दोन दोन तीन तीन मैलावरनं पाणी आणायचं नाही म्हसवडला द्यायची पोरगी.
हां.
मग दुष्काळी भाग आहे.
हां.
मग आता ते उमेदवार उभा राहिलेले त्यांनी तर स- चांगला स- भाग करायचा नाही का?
नो, नो. मग तुमचं लग्न झालं की आता पाणी आणणार आहे म्हणून परत लग्न झालं.
हं? हा.
<chuckles> काय बोलताय?
<laughs> हो.
आजीची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. तीस वर्ष झालं त्या या गावात आल्यात. लग्न झाल्यापासून ते आतापर्यंत डोक्यावर पाणी आणतायत आणि त्यांच्या भावना अशा आहेत की आतापर्यंत आम्हाला आश्वासनच दिली जात आहेत. उमेदवार मतं घेऊन जातात परंतु इकडे लक्ष देत नाहीत. आता त्यांचा एक मोठा प्रश्न आहे की आमच्या मुलांना त्यांनी त्यांच्या मुलांना अ, ते व्यापार करतात, नोकरी किंवा कुठं काम धंद्याला लावण्यासाठी त्यांनी प्रयत्नही केले असं त्या सांगतायत. लोकप्रतिनिधींशी जाऊन भेटल्या, प्रयत्न केले, परंतु लोकप्रतिनिधींनी त्यांच्याकडे लक्ष न दिल्याने अजून अ, त्यांना कुठं कामधंदा मिळालेला नाही. आहेत आहे ते करतात, म्हणजे असं ठोस असं नाही. अशा सर्वसामान्यांच्या भावना आहेत. आजी, हे खऱ्या भावना आहेत ना?
हम्म, खरं आहे ते.
हां?
हो.
अशा प्रकारच्या हे वास्तव आपण मांडण्याचा प्रयत्न करतोय. अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.